तर मित्रांनो, बघू शकता बाहेर मस्तपैकी असा पाऊस पडतोय थंडगार आणि आपण गरमागरम इकडे पोहे खातोय. बापली.
तर मित्रांनो, बघू शकता दिव्यामध्ये लागणारे हे सर्व रानभाज्यांचं Market किती मोठं आहे ते. तर इकडे सर्व तुम्हाला रानभाज्या भेटू शकतात. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, बघू शकता आपली सकाळ गरमागरम काळ्या चहाने होते आणि इकडे आता नाश्त्याची तयारी चालू आहे. तर इकडे शेंगदाणे वगैरे तळून घेतलेत आणि इकडे आज बनणार आहे कांदा पोहे. तर इकडे बघू शकता सर्व साहित्य घेतलं. इकडे पोहे भिजत ठेवलेले होते आणि आपल्याला काजूसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि हे मित्रांनो आपल्या घरचे काजू आहेत, तर त्यासाठी एवढे छोटे काजू आहेत ते. तर बघू शकता आता स्वरा बनवते तिच्या पद्धतीने कसा कांदा पोहा बनवते ते आपण बघूयात. तर पहिले आता मोहरी टाकणार आहे, त्याच्यामध्ये मोहरीला थोडं तडतडून द्यायचं चांगलं. तर आपण बघूयात कशा पद्धतीने बनवते ती. त्यामध्ये कढीपत्ता सुद्धा टाकलाय, आता मिरची सुद्धा टाकले. तर वरून आपल्याला आता कांदा सुद्धा ॲड करायचा आहे त्याच्यामध्ये आणि कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो एकदम सॉफ्ट झाला पाहिजे. या पद्धतीने आपण फ्राय करून घेणार आहोत तो. तर स्वरा आता फ्राय करून घेते. तर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे ॲड करायचे आहेत. आपण जे फ्राय करून घेतलेले तेलामध्ये ते शेंगदाणे आपण ॲड करतोय. तर आपल्याला काजूसुद्धा ॲड करायचे आहेत. या आपल्या घरच्याच काजू आहेत, आपण आणलेल्या मुंबईमध्ये, तर त्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत. तर बघूया आजचा कांदा पोहा कसा बनतोय ते. आणि आपण काजू पहिल्यांदाच टाकलेत पोह्यामध्ये, तर आपण बघणार आहोत कशा होत आहेत त्या. आणि हळदसुद्धा टाकायचे. मी चांगली मिक्स करून घेतोय आता. आणि आपल्याला आता जे मेन बनवायचं आहे कांदा पोहे, त्याच्यासाठी आपण पोहे ॲड करतोय. आणि हे 15-20 मिनटं आपण भिजवून ठेवलेले पोहे पाण्यामध्ये, तर ते आता आपण थोडे सुकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय. तर बघू शकता इकडे. आणि चवीसाठी आपल्याला मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये तर मित्रांनो, इकडे बघू शकता आपण साखर सुद्धा थोडी ॲड करतोय, कारण का आपल्या पोह्यामध्ये साखर ही असतेच थोडी, त्याशिवाय पोहे आम्हाला चांगले लागतच नाहीत. तर आम्ही साखर टाकतो त्याच्यामध्ये. तर बघूयात कसे बनतायत ते आता पोहे. थोडे मिक्स करून घेऊया चांगलं आणि त्याला त्याच्यावरती झाकण लावून थोडे 10 मिनटं त्यांना शिजवून द्यायचं आहे. मग मस्त मऊ आणि सुटसुटीत असे पोहे बनतात. तर आपण आता झाकण ठेवूयात त्याच्यावरती. तर फायनली बघू शकता मित्रांनो, पोहे आपले तयार झालेत आणि मस्त एकदम सॉफ्ट दिसत आहेत.
सॉफ्ट झाला पूर्ण.
तर आता आपली डिश तयार होणार आहे. तर इकडे बघू शकता, तर आपण डिशमध्ये घेतलेत आणि काजू वगैरे सर्व एकदम मस्त एकदम वाटतंय. आणि त्याच्यावरती आपल्याला थोडी कोथिंबीर वगैरे टाकायचे. तर इकडे कोथिंबीर वगैरे टाकून घेऊयात. आणि कोथिंबीर झाल्यानंतर आपल्याला एक लिंबूसुद्धा आपल्याला त्यासाठी घ्यायचं आहे, लिंबू आपल्याला सुद्धा लागणार आहे. आणि थोडं आपलं त्याच्यावरती फरसाण सुद्धा टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपली कांद्या पोहेची डिश तयार झाली.
तर फायनली मित्रांनो आपला आता कांदा पोहा रेडी झालाय आणि आपण टेस्ट करून बघूयात कसं झालाय तो. तर एकदम सॉफ्ट दिसतोय. याच्यामध्ये आपण काजू वगैरे सर्व टाकलेले आहे. आपण लिंबू थोडं पिळून बघूया कसं झालाय तो कांदा पोहा खाऊन. टेस्ट करून मित्रांनो सांगतो तुम्हाला, तुम्ही पण खायला या. तर मित्रांनो टेस्ट एक नंबर होती आणि मी हा सर्व संपवतो, चाललोय बाहेर मार्केटमध्ये चाललोय. तर तुम्हाला आज Market दाखवतो कसं आहे ते, पावसामध्ये दिव्यामध्ये Market कसं भरतं ते दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता बाहेर मस्तपैकी असा पाऊस पडतोय थंडगार आणि आपण गरमागरम इकडे पोहे खातोय. खूप मजा येणार, एकदम गरमागरम पोहे आणि बाहेर थंडगार असा पडणारा पाऊस. तर फायनली मित्रांनो नाश्ता वगैरे करून झालाय आणि आता मी निघालोय मार्केटमध्ये जायला. तर आजचा ब्लॉग असणार आपला, जर दिव्यातील जे पावसाळ्यामध्ये Market वगैरे असतं, जे रानभाज्या वगैरे असतात त्या मार्केटमध्ये भेटून जातात. तर त्याच बघण्यासाठी आज मी चाललोय, कोणकोणत्या भाज्या वगैरे आहेत तर, आणि अजून काय बघायला भेटतं ते पण सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा थोडा प्रयत्न करूयात. चला तर आता डायरेक्ट आता मार्केटमध्येच भेटूया आपण.
तर मित्रांनो मार्केटमध्ये आता आपण पोचलोय. समोर स्टेशन आहे दिवा स्टेशन, बघू शकता इकडे ब्रिज हा दिवा स्टेशनचा. समोर दिवा स्टेशन आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही रानभाज्या.
ही कोणती भाजी आहे ही वाली? ही केवला. आणि ही वाली कोणची? पेवा. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता सर्व रानभाज्या चे सर्व Market पूर्ण आहे रानभाज्यांचं. तर ह्या सर्व भाज्या कोकणामध्ये सहज उपलब्ध होतात तुमच्यासाठी. तर मित्रांनो, इकडे शहरासारख्या भागामध्ये किंवा मुंबईमध्ये अशी सर्व रानभाज्या विकत घ्याव्या लागतात. तर या भाज्या एवढ्या काही महाग नसतात, पण ही माणसं साधी बोली माणसं एक 10 रुपये जोडी, 20 रुपये जोडी असं देऊन ते विकतात. पण मित्रांनो, ह्या भाज्या जरी स्वस्त असल्या तरी त्याच्यामध्ये जे मिळणारे फायदे किंवा जे गुणधर्म आहेत ते खूप महाग आहेत आणि आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. तर असं सर्व निसर्गाचा हा सर्व रानमेवा आपल्याला नक्कीच खायला आवडतो. तर नक्की तुमच्याजवळ कुठे Market असेल तर अशा रानभाज्या भेटल्या तर नक्की विकत घेऊन खा. तर आपण विकत घेतल्याने ही जी साधी बोली माणसं आहेत तर त्यांचासुद्धा घराचा प्रपंच या भाज्यांवरती चालू शकतो. आणि मित्रांनो, आपलं शरीरसुद्धा या भाजी खाल्ल्याने निरोगी राहू शकतं. एवढी ताकद या भाज्यांमध्ये असते. हे सर्व भाज्या प्रोटीन असतं त्या भाज्यांमध्ये. तर नक्की विकत घेऊन खा मित्रांनो. तर एवढाच व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न होता तुमच्यासाठी. तर इकडे मित्रांनो पूर्ण अशी रानभाज्याची पूर्ण आहे Market. दिवा स्टेशन आहे समोर, बघू शकता इकडे दिवा स्टेशन आणि इकडे लागूनच सर्व असं Market आहे भाज्यांचं वगैरे. इकडून असं चालू होतं आणि पुढे तुम्ही गेला तर थोडं मच्छी Market सुद्धा आहे.
तर मित्रांनो, इकडे मच्छी मार्केटमध्ये आलोय आणि इकडे तुम्ही खेकडे बघू शकता केवढे मोठे आहेत ते, काले आणि भरपूर मोठे खेकडे आहेत.
तर बघू शकता इकडे मोठे खेकडे आहेत,
तर बघू शकता इकडे मावशी बाहेर पिशवीतून काढते.
बहिणीला द्यायचे ते नाही ना. ती बघ बोलते दे.
आपण आता चाललोय मच्छी मार्केटमध्ये. समोर मच्छी Market आहे आणि इकडे सुद्धा भाजीच आहे, बघू शकता इकडे. इकडे समोर मच्छी Market लागले, बघूया मच्छी कोणते येते आज. कमी आहे मित्रांनो, पावसाळ्याची मच्छी थोडी कमी असते.
बागुडा, कोलबी, मांदिली.
इकडे कोणती तरी वेगळी मच्छी दिसते, बघू शकता. तर मित्रांनो, पाऊस असल्यामुळे मच्छी थोडी कमी आहे. आणि इकडे
130.
कोलंबी बघू शकता कशी ते जाडे.
130, 130 ला पाव.
इकडे सर्व इकडे कोलंबी आहे.
100ला पाव, 100ला पाव.
हा कोणता मासा आहे हा वाला? हा. समोर सुद्धा मच्छी Market आहे आणि इकडे सर्व चिकनचं वगैरे आहे शॉप आणि इकडे सर्व मच्छी Market आहे. बघू शकता इकडे पूर्ण, इकडे समोर आहे आणि इकडे सुद्धा आहे. पापलेट कसे आहेत
आपले आहेत 500चे, 400 देणार द्या.
हे? 600चे.
400, 400.
आणि हलवा
आलं 300च आहे, 250 देणार जोडी. जोडी. पापलेट 400 देणार.
300ची जोडी.
सुरमई पाहिजे तर सुरमई पण आहे.
मित्रांनो, आपण ज्या मावशीकडून मच्छी घेतो तिकडे जाऊयात, बघूयात तिकडे कोणती मच्छी आहे ती. तर मित्रांनो, हे खेकडे कोणते आहेत ते नक्की सांगा कमेंट करून.
हो, तू कर, माझा पण कर.
तुमचा पण काढतोय,
बायकोला पाठवून दे.
तुमचा पण काढतोय.
हा ना, बायकोला पाठवून दे.
हा कोणता खेकडा कोणता बोलतो त्याला?
खेकडा आहे हो, समुद्राचा.
समुद्राचा आहे. तर फायनली मित्रांनो, आता मार्केटमधून बाहेर पडलोय आणि आता मी चाललोय जॉबवरती. तर आजचं Market कसं होतं ते बघितलं तुम्ही. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.